म्हणजे आता मी त्या दिवशी वाचलं की बुवा एक क्रेडिट कार्ड म्हणजे काय माहिती का, की एखाद्या दारुड्या माणसाकडे पूर्ण भरलेली बंदूक देणं.
हं. हं. हं.
मग ते काय करणार, त्याच्या गोळ्या झाडणं कोणाला मारीन ना, तर मग क्रेडिट कार्ड त्याच्याकडे दिलं की ते नुसता खरेदी शॉपिंगच करील.
हा, हा, हा.
त्याला तीस हजार रुपये पगार आणि त्यांनी ते क्रेडिट कार्ड बँक काय करतात त्यामध्ये तुम्ही तुमची लिमिट वाढली एक लाख वीस हजार रुपये झाली, लिमिट वाढली, पगार कुठं वाढला त्याचा?
हं. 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 <laughs>
बरोबर का?
हा.
नवरा बायको भाऊ बहीण वगैरे सगळे त्याच्या क्रेडिट कार्डवरती मोबाईल घ्यायचे, हे ते काय नो काय नो. आणि त्याच्याकडे दोन लाखाचं कर्ज होतं.
हं. हं.
पुन्हा बँकवाले काय करते, तुमचं दोन लाखाचं कर्ज आपण काय करू, हप्ते पाडून देऊ तुम्हाला ईएमआय.
हं. हं.
मग त्याच्या तीस हजाराच्या पगारातला पंधरा हजार रुपये क्रेडिट कार्डचा हप्ता कट झाल्यावर पंधरा हजार त्याचं घर चलत नाही ना.
<laughs>
आणि त्याला जी शॉपिंगची सवय लागली असती ब्रँडेड वस्तूची, दोन हजाराची चप्पल, तीन हजाराची शर्ट, पाच हजाराची पॅन्ट, दीड लाखाचा मोबाईल, मग ते पंधरा हजारात भागत नाही ना.
हं. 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 हं.
मग ती दुसरी बँकिंग केलं माहित असते, क्रेडिट कार्ड आपण काय केलं आता हप्ते पाडून दिला, दुसरं क्रेडिट कार्ड घ्या म्हणायचं, दुसरं क्रेडिट कार्ड घ्यायचं, परत खपतो तो दीड लाखाला.
हं.
असं करत करत <laughs> दहा लाखाचा कर्ज बाजारी होतो तो.
<laughs>
आलं लक्षात? मग लोकांना लोकांना माहित असतं की अरे हे बुलेट पॉवर फिरणारा माणूस सायकलवर कस काय फिरायला आला.
ह्या चक्रात लय जण अडकले का?
लोक त्याला डवची देत, अरे कस काय पाय पाय चालला काय नो पाय नो, तुमची तर लय मजा होती, बुलेटचे ठोके ऐकू येणार.
हा.
तर तिथं म्हणतो काल चिकली बुलेट, आता काय करताय.
हा. <laughs>
म्हणजे शो ऑफ हा जे आहे का, आपण श्रीमंतीचा देखावा करतो.
हम्म. बरोबर आहे.
हा लक्षात?
हम्म.
मग ते तुम्हाला देखावा करायला समाज, तुमचं सरकार, तुमच्या आजूबाजूचे मित्र, हे सगळं एकमेकाला रिलेटेड आहे.
हम्म. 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 हम्म.
समजा तुमच्याकडे एखाद्याकडे दहा हजार आले, ते काय करतो, चला पार्टी करू,
हम्म. बरोबर आहे.
मी तुला आज पाजतो, तुम्हाला उद्या पाज. त्यांनी आज पाजली की दुसऱ्या दिवशी त्याचा तो मित्र नाही होत, ते ज्याच्याकडे दहा रोजला पैसे ते त्यांचा मित्र होते, याला कोलून टाकते, तो घरीच बसमध्ये.
हम्म. <laughs>
यांनी यासाठी पाजलेले असते की आपण याला मित्राला पाजलं म्हणजे उद्याच्याला हे पाहिजे, त्याच्याकडे पैसे आले, त्याच्याकडे काय पैसे जन्म देत नाही, त्याचे पैसे संपून जातात, ह्यो गरीब तो गरीब.
हम्म. हम्म. हम्म.
मग नवीन जे श्रीमंत तयार होतो, नव श्रीमंत, त्याचे हे सगळे बेवडे मित्र परत मित्र बनतात.
हम्म. हम्म. हम्म.
असं हे चालत राहतंय.
हम्म.
मग ते बेवडे मित्र कोणाचेच नसते, ज्याची दारू त्याचे मित्र.
बरोबर आहे.
आणि जे ज्याच्या ज्या दारूच्या दुकानात त्यांनी जन्मभर दारू पेली <laughs> त्याला म्हणू बी शकत नाहीत किंवा आम्ही अख्ख्या आमच्या जमिनीत मी निघून तू या दुकानात दारू पेली, एक बाटली तरी आम्हाला तू देऊ उधार.
हम्म. हम्म. <laughs>
हा, म्हणजे त्यांचं क्रेडिट तयार होतं तिथं अजिबात होत नाही.
नाही. हम्म.
<laughs> बरोबर, कारण त्याला रोज नवीन बेवडेत ना.
हा.
एखाद्या किराणा दुकानात समजा तुम्ही जन्मभर सामान घेतलं, किंवा कमीत कमी तुम्हाला एक किलोभर साखर उधार देऊन जाऊ द्यावा, आपलं नेहमीच गिऱ्हाईक आहे.
हम्म. हम्म.
पण एखाद्या वाईन शॉप मध्ये मध्ये ओळख निर्माण होते का?
बरोबर आहे. हम्म.
अजिबात होत नाही.
हम्म.
असं हे गोष्टी वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे कसं तुम्ही कुठं खपले, म्हणजे त्या पंचतंत्र मध्ये एक गोष्ट आहे, एक कोल्हा असतो खाली विहिरीमध्ये, पाणी पडलेला असतो, वरून शेळी डुकून बघती तो काय करायला कोल्हे दादा.
हम्म. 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 हम्म.
ते मग ते शेळीला काय म्हणतो की तू खाली ये, पाणी लय गोड आहे.
हम्म.
मग ती उडी मारती आणि त्या शेळीवरती पाय देऊन ते कोल्हा पळून जातो.
हम्म.
मग काय करत लोक, मी खपलो ना, मी तुम्हाला तसं नाही सांगणार, मग तुम्हाला खाली या म्हणणार, तुम्हाला खपून मी बाहेर निघणार आणि तुम्ही त्या विहिरीमध्ये ट्रॅप मध्ये अडकणार.
हम्म. हम्म.
म्हणजे असं वेगवेगळे ट्रॅप्स येते पैशाचे.
हम्म.
तर हे प्रत्येकाचं म्हणजे वेगवेगळं असू शकतं. म्हणजे माणूस आला की पैसे वेगळे, उत्पन्न सोर्स वेगळे.
हम्म, बरोबर आहे.
आणि म्हणजे त्यांनी काय सांगितलं, आता अजून एक सांगतो, आता विषय निघाला तर कॅश फ्लो क्वाड्रंट म्हणून रॉबर्ट कियोसाकीचे पुस्तक आहे.
हम्म. हम्म.
त्यामध्ये सांगितलं की बाबा माणसाचे प्रकार चार उत्पन्नानुसार.
हम्म. हम्म.
पहिला आहे एम्प्लॉय म्हणजे कामगार.
हम्म.
दुसरा आहे एस, एस म्हणजे सेल्फ एम्प्लॉय म्हणजे छोटे छोटे दुकानदार, टपरी चालक, रिक्षा चालक, एखादा इंजिनियर, एखादा डॉक्टर.
हम्म. हम्म.
काय ती एकटा असतो आणि त्या हाताखाली चार नर्स असते तर, किंवा एखादा किराणा दुकानदार असतो, त्या दोन मजूर हमाल लावलेले असतात.
हम्म.
असं ते सगळे एस प्रकारामध्ये पाचच्या आतमध्ये ज्यांना एम्प्लॉय तर ते आले एस, त्याला म्हणजे same self employ.
हम्म.
Self employ म्हणजे स्वतःच्या दुकानात काम करणारे कामगार.
हा हा.
आणि मग एम्प्लॉयचं म्हणणं असतं की बाबा मला पगार मिळाला पाहिजे, बाकी काय नाही, सुरक्षितता पाहिजे असते.
हम्म.
सेल्फ एम्प्लॉय जो आहे म्हणजे स्वतःच्या दुकानामध्ये टपरी चालक, रिक्षा चालक, त्याचं म्हणणं स्वतंत्र, मी कोणाच्या हाताखाली काम करणार, ही त्यांची मनोधारणा.
हम्म. हम्म. हम्म.
तिसरा चौकोन आहे बिझनेसमॅन. बिझनेसमॅन म्हणजे ज्याच्याकडे पाचशे हजार असे मजूर आहेत कामाला, एम्प्लॉय, मोठ्या कंपन्या, ऑर्गनायझेशन, त्याला म्हणायचं बिझनेसमन.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चौथा पण चौकोन आहे इन्व्हेस्टर. म्हणजे इन्व्हेस्टर म्हणजे इन्व्हेस्टर स्वतः काही काम करीत नाही.
हम्म.
त्याला जर कोणी कंपनी टाकून दिली तर कंपनी मी नाही चालणार, फक्त कंपनीत पैसे लावणार, तुम्ही चालवा, मला त्यात इंटरेस्ट नाही.
हम्म. हम्म.
मग इन्व्हेस्टर प्रकारामध्ये येतात अंबानी, अडाणी, हे लोक इन्व्हेस्टर आहेत.
हम्म.
त्यांना इंटरेस्ट नाही कंपन्या चालवण्यामध्ये.
हम्म.
ते डायव्हर्ट करून टाकते की तू जिओ तू चलव, जिओ ऑटोमोबाईल्स तू चलव, पेट्रोलियम तू चलव. ते नुसतं ब्रँड लावून द्यायचं, कुठल्याच ह्याच्यामध्ये ते स्वतः जाऊन बसत नाही, त्याला काय घेणं नाही कोणची कंपनी.
बरोबर आहे.
आलं लक्षात? म्हणजे त्यांचं काय म्हणणं आलं, म्हणजे समजा एखादा एम्प्लॉय असेल, मजूर, म्हणजे समजा तो अंबानीच्या एखाद्या रिलायन्स कंपनीचा जरी म्हणजे मेन असला मॅनेजर, आणि त्याच कंपनीमध्ये एखादा झाडू मारणार असेल रिलायन्स मध्ये, दोघंही मजूरच आहेत.
हम्म. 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 बरोबर आहे.
दोघांची विचार करण्याची पद्धत सारखीच आहे. त्यांचं म्हणणं आता शनिवार रविवार सुट्टी आली आपण फिरायला जाऊ, हे दोघांचा बी विचार.
हम्म.
त्यांचं म्हणणं की बाबा फक्त यांच्या पगारात फरक आहे, त्यांच्या डोक्यात फरक नाही, त्यांचं डोकं एकच आहे दोघांचं बी.
<laughs>
<laughs> आलं? म्हणजे तो एखाद्या कंपनीचा अध्यक्ष जरी असला तर तो नोकरच आहे, त्याची बुद्धी ही नोकरासारखीच असते.
हम्म. हम्म.
असं म्हणजे हे छान मला आवडलं ती, म्हणजे ई एस बी आणि आय म्हणायचं त्याला.
हम्म.
त्यांचं जे विचार करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीनुसार ते चौकोनात आहेत.
हम्म.
ते त्यांचा चौकोन ते सोडायला तयार नाही जन्मभर एकाच चौकोन. त्यांचं म्हणणं की चारही चौकोनातून आपल्याकडे पैसे आले पाहिजे.
हम्म.
तुम्ही कामगार असाल तर तुम्ही एखादं छोटं दुकान टाका, दुसरा एखादा मोठा बिझनेस टाका आणि छोटी मोठी इन्व्हेस्टमेंट करत राहा.
हम्म. हम्म.
ज्याच्याकडे चारही चौकोनातून उत्पन्न येतो तो श्रीमंत म्हणायचं.
हम्म. हम्म.
आलं लक्षात? म्हणजे मी खूप दिवसापासून श्रीमंतीची डेफिनेशन स्टार्ट करतो की श्रीमंत आणि गरीब मध्ये काय फरक आहे. तर श्रीमंताकडं त्यानं काम न करता आपोआप उत्पन्न असते आणि गरीबाकडे काम जर नाही केलं तर तो उपाशी मरून मरून जाईल.
बरोबर आहे.
म्हणजे त्यात अमाऊंटची लिमिट नाही की बाबा एवढे एवढे पैसे असले म्हणजे श्रीमंत, एवढे एवढे पैसे असले म्हणजे गरीब, तसं नाही. तुम्ही तुमचा खर्च लिहायचा किंवा महिन्याला मला दहा हजार रुपये खर्च आहे तर दहा हजार रुपये तुमच्याकडे पॅसिव्ह इन्कम म्हणजे काम न करता आले पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही स्वतःला डिक्लेअर करू शकता की मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे, आर्थिकदृष्ट्या श्रीमंत आहे. आला ही साधी सोपी व्याख्या दिली. तुमचा खर्च किती, तुमचं उत्पन्न आणि तुमचा खर्च म्हणजे असं तुमच्या मालमत्तेतून आला पाहिजे.
बरोबर आहे.
असं म्हणजे मला ती डेफिनेशन करायला माझे वर्ष गेलंय वाचण्यामध्ये, ते अभ्यास करण्यामध्ये, ते समजून घेण्यामध्ये. जेव्हा मला पूर्ण असं एनलाइटमेंट म्हणजे जसं सिद्धार्थ गौतम बुद्धाला असं आत्मज्ञान प्राप्त झालं आणि त्याला कळालं, तसं मी ह्या पैशाच्या विषयावर एवढं वाचन केलं एवढं वर्षभर आणि मग मला आत्मज्ञान झालं. आणि मी माझ्या मनाने बोलतो, मी तुम्हाला कुठल्या पुस्तकातून म्हणत नाही किंवा काही म्हणत नाही किंवा काय. आलं लक्षात?
बरोबर आहे.
ते ज्यावेळेस तुमचा विषय स्वतःचा क्लिअर राहतो त्यावेळेस तुम्ही दुसऱ्याला समजू शकतो.
बरोबर.
तसं गणित आहे, एक आणि एक दोन का, तर ते आहेत तर आहेत. आता ते कसे का आणि कमूनच कसं तसं नाही सांगता येत. म्हणजे जगाच्या बाजारात कुठे गेले तर एक आणि एक दोनच होते.
बरोबर आहे.
दोन मधून एक गेला तर एकच राहतो असं. अजून एक त्यांनी कन्सेप्ट सांगितली होती की रॉबर्ट कियोसाकी म्हणजे रिच डॅड पुअर डॅड हे नाव का, तर रिच डॅड म्हणजे त्याच्या मित्राचे वडील असत, ते खूप श्रीमंत असतात, त्यांना तो रिच डॅड म्हणायचा. आणि त्याचे वडील खूप हुशार असत. म्हणजे त्यांनी ग्रॅज्युएशनचा अभ्यासक्रम दोन वर्षात कंप्लीट केला, चार वर्षात सिलेबस. एवढे हुशार असतात, त्यांना सगळ्या विद्यापीठाच्या भारी भारी डिग्री मिळालेल्या असतात, कुलगुरू वगैरे असतं. पण ते पैशाने गरीब असत, त्यांचा कॅन्सर होतो, त्या कॅन्सरची ट्रीटमेंट करायला पैसे नसतात, त्या आजारपणामध्ये ते मरून जातात. आणि रीड म्हणजे गरीब डॅडचं कसं असतं, एकचा वर्ग एक म्हणजे बरोबर एक, म्हणजे त्यांच्याकडे एकच घर, एकच गाडी, एकच सगळं, ते म्हणायचं गरीब. आणि श्रीमंत डॅडचं चारशे ऐंशी घर होते त्यांच्याकडे, म्हणजे त्यांचा वर्ग मोठा आहे ना. मग आपला आणि श्रीमंताचा फरक असतो की आपल्याकडे सगळं एकच असते. एक गाडी घेतली की आयुष्यभर त्याची गाडी बदलून होत त्याच्याकडे, बरोबर. जेव्हा त्याची गाडी ठोकली जाईल किंवा चोरी जाईल तेव्हाच त्याला दुसरी गाडी मिळते.
बरोबर आहे.
किंवा मग दुसरं घर बाबा समजा चुकून वाढला कोण आला नाही, चुकून दुसरं केलं, नाही तर जन्मभर एक घर एक गाडी सगळे एकामध्ये तो मरून जातो असं. तर त्याचे जवळपास एकवीस बावीस पुस्तकं आहेत. काही पुस्तकं मराठीत चार पाच ट्रान्सलेटेड आहेत, ते आता वाचणं चालू आहे. काही पुस्तकं इंग्लिशमध्ये, त्यामुळे मी इंग्लिशमध्ये सुद्धा वाचायला ती समजण्यासाठी किंवा म्हणणं काय, त्यांची कन्सेप्ट काय.
मग त्यांनी एक असं कन्सेप्ट सांगितली होती की एक काय आहे की एक लहान मुलगी असती, तर लहान मुलगी एका सस्याच्या मागे पळती आणि ते ससा त्याच्या बिळामध्ये जाते घरामध्ये, तर ती लहान मुलगी त्या माग बिळामध्ये जाती आणि तिथून त्याला दुसरं जग भेटतं. म्हणजे दुसऱ्या, आपण कसं म्हणतो हे दुसऱ्या जगात आलो आपण, तसं त्यांचं तसं म्हणणं आहे की बाबा तुम्ही त्या लहान मुलीसारखं तुम्ही पैशाच्या मागे पळा आणि त्या बिळातून बाहेर निघा आणि आर्थिक स्वतंत्र व्हा, श्रीमंत व्हा म्हणायचं. तुमचं गरिबी जग आहे का ते चेंज करा आणि श्रीमंतीच्या जगामध्ये प्रवेश करा. किंवा एखादा आरसा असेल तर आरशामध्ये दोन प्रतिबिंब असतात, आपण बघणारा माणूस आणि आरशामध्ये आपलं प्रतिबिंब दिसतं, त्या आरशामध्ये प्रवेश करा आणि त्या आरशातून तुम्ही दुसऱ्या जगात जाऊ शकता.
हा हा.
म्हणजे समजा आरसा म्हणजे काय एक बुद्धीचं प्रतीक आहे. तुम्ही स्वतःवरती कॉन्सन्ट्रेट केलं, तुम्ही बुद्धिमान झाले म्हणजे तुम्ही आता विचार बदलले, जग बदलले, वेगळ्या दिशेला गेले. आलं लक्षात? तर असं गोष्टी आहेत की एवढी सोपी गोष्ट नाही, एवढी अवघड बी गोष्ट नाही. योग्य मार्गाने तुम्ही चालत राहिले की तुम्ही हळूहळू या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघता. नाही आपलं काय होतंय, आपला फक्त दिवस बदलतोय, बाकी वागणं चालणं तेच राहतंय.
बरोबर आहे.
<laughs> आलं लक्षात मुद्दा तुमचा.
हा हा हा.
म्हणजे हे आता तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं, कारण काय झालं, माणूस जेवढा सोपं करून सांगायला चालू करतो तेवढा तो हुशार असतो, जेवढा किचकट सांगायला चालतो त्याला स्वतःला ती कन्सेप्ट कळायला नसतो, तो अजून कन्फ्युज करतो समोरच्याला.
बरोबर.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं अजून मग मोठे मोठे अवघड अवघड शब्द प्रयोग करतो किंवा असं तसं, ते समोरच्याला कळूच नाही ह्या भाषेत बोलतो, कारण त्याला कळायला नसतं. त्यानंतर retired young and retired rich म्हणून पुस्तक आहे की तुम्ही जवानीमध्येच श्रीमंत व्हा, रिटायर्ड व्हा. त्यांचं काय म्हणणं, रिटायर्ड होणं म्हणजे काय काम धंदा सोडून नाही, तुम्ही फक्त पैशासाठी काम नाही केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला खाय प्यायच्या गोष्टीची, राहण्या खाण्याच्या गोष्टीची मजबुरीमुळे काम करतो आपण. ते आपण कशामुळे कामाला जातो किंवा आज मला जर काम नाही केलं तर माझ्या घरची चूल पेटणारच नाही म्हणून मी काम करतो ना.
हा ना, पण आता नव्याण्णव टक्के लोकांची तीच समस्या आहे ना.
हा, मग नव्याण्णव टक्के लोकांचं काय होतंय की प्रत्येक जण उत्पन्नावरती काम करते, पण आपल्या गुंतवणुकीतून उत्पन्न येईल याच्यावर काम करत नाही.
पण आता
समजा एखाद्याला दहा हजार रुपये महिना आहे, बरोबर, ते आपण रोज बोलू, एखाद्याकडे समजा चारशे रुपये रोज येतं आणि मग तो काय करतो, चारशे चारशे खर्च येतो आणि दुसऱ्या दिवशी परत त्याला कामाला जावं लागतं. मग त्यांनी जर रोज समजा चाळीस रुपये वाचवले त्या उत्पन्नात दहा टक्के, तर दर दहा दिवसानंतर त्याचा एक दिवस स्वतंत्र व्हायला लागला की त्या दिवशी त्यांनी काम नाही केलं तर त्याकडे चारशे रुपये जमा व्हायला लागले. आलं लक्षात? मग ते चारशे रुपये त्यांनी गुंतवले समजा बँकेमध्ये टाकले महिन्याला, तर वर्षाला चार हजार रुपये व्हायला लागले. असं करत करत त्याला पुन्हा चार रुपये व्याज मिळतं महिन्याला. असं गुंतवणूक गुंतवणुकीचे म्हणजे त्यांचे अपत्य अपत्याचे अपत्य अपत्याचे अपत्य असं करत करत ती सिरीज आहे.
हा, पण ते सर्वसामान्य माणसाला इतकं गुंतवणं
मग थोडी छोटी रक्कम मी गुंतवू शकतो ना आपण, असं काही नाही ना.
हा ना.
मी तुम्हाला चारशे रुपयाचं नियोजन सांगितलं ना, तुम्हाला कुठे चार कोटीचं नियोजन सांगितलंय, बरोबर का?
हा हा. हम्म.
समजा त्याच्याकडे तीनशे रुपये एखाद्याकडे, तो तीस रुपये इझिली वाचू शकतो.
हम्म. हा हा.
हा लक्षात, तेवढे तर रोज बिड्या काड्या गायछाप तंबाखू मध्ये उडी देत लोक.
हम्म. हम्म. म्हणजे सेव्हिंग वर सांगायला लागला तुम्ही, सेव्हिंगची बचत करायची.
बचत करून त्या बचतीतून उत्पन्न महिन्याला यावं याच्यावर काम केलं पाहिजे माणसाने, की आपल्याला बाबा तीनशे रुपये रोज गरजेचं आहे ना, तर तीनशे रुपये रोज आपला म्हणजे तीनशे म्हणजे किती झाले, नऊ हजार रुपये महिना.
हम्म. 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 हम्म.
ज्यावेळेस तुम्ही महिन्याला तीस त्रिक नऊशे रुपये म्हणजे बचत करायला लागलात तर वर्षाला किती झाले, नऊ हजार आणि ते अठरा हजार किती झाले, म्हणजे नऊ आणि अठराशे, नऊ आणि अठराशे किती, नऊ हजार आणि एक हजार आणि आठशे, दहा हजार आठशे रुपये वर्षाला बचत व्हायला लागली.
हम्म. सत्तावीस. हम्म. हम्म.
आणि दहा हजार आठशे समजा एक नॅशनलाइज बँकेत टाकली त्यांनी तर त्याला महिन्याला एकशे ऐंशी रुपये म्हणजे अठरा रुपये महिना येतो सरळ सरळ.
हम्म. हा हा.
साधा म्हणजे आपण आपण लय असे फुगीर आकडे नाही डबल करीन टेबल करीन नाही म्हणण्यापेक्षा रिअलिटी.
हम्म. हम्म.
मग असं करत करत दहा वर्षानंतर त्याचं जे रिचार्जचे पैसे ते ऑटोमॅटिक निघायला चालू होतं दोनशे रुपये महिना.
हम्म. हम्म.
मग मग काय होतं, त्याला व्याज लागतं, चक्री व्याज लागतं, आणि तर कंटिन्यू करत गेलं की
पण आता या बँकेमध्ये ज्या बाहेर ज्या स्पीडनी महागाई वाढली किंवा प्रॉपर्टीचे रेट वाढले, त्या रेटनी बँकेमधून रिटर्न भेटत नाही ना तितक्या स्पीडनी.
हम्म तसं नाही, ती एक बुमरँग आहे तो. त्यांनी काय केलेलं आहे किंवा इन्फ्लेशन रेट वाढला, महागाई वाढली, महागाई वाढली, मग तुम्ही बचत करू नका, बचत तुमची खायला लागली.
हा. हम्म.
हा एक गेम शो आहे ती डोक्यामध्ये प्यायला त्यांनी आपल्या. अहो तुमच्याकडे काहीच बचत होईना त्या नादाने.
असं का? <laughs> नाही पण नाही पण नाही पण त्याच्यातून काही लोक प्रॉपर्टीमध्ये गुंतवतात, त्यांचा फायदा बी झाला ना, असं बी ना.
<laughs> कळलं का तुम्हाला? तसं नाही. मग तुमच्याकडे आपण काय म्हणतो, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी.
सगळ्याचा नाही पण एक काही जणांचा समजा.
मी दहा रुपये बी बचत करणार नाही, केले दहा लाख करीन, दहा लाख कुठून पैदा होणार त्याच्याकडे?
हम्म. ते तर आहेच. हम्म.
आला लक्षात मुद्दा तुमच्या.
हम्म.
ज्या माणसाकडे तीनशे रुपये रोज येतोय आणि तो दहा लाख रुपये कसा बचत करू शकतो?
हम्म. हम्म.
किंवा मरताना बी दहा लाख रुपये बघू बी शकत नाही ना असा आकडा.
हम्म. हा हा.
मग त्याच्या त्या जे त्याचं उत्पन्न आहे तीनशे रुपये रोज, तिथूनच त्यांनी तीस रुपये, अगर तीस रुपये नाही शक्य तर पंधरा रुपये, दहा रुपये बचत जर केली त्यांनी रोज, तर महिन्याला किती झाली तीनशे रुपये, वर्षाला तीन हजार रुपये, छत्तीसशे रुपये त्याची बचत व्हायला लागली.
हम्म. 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 हम्म.
तर छत्तीसशेचे व्याजाला व्याज लागत लागत ते मरेपर्यंत तीन लाख साठ हजार रुपये तयार होते त्याकडे.
हम्म.
आपलं एकदम मजुरच चाललंय एक सर्वसामान्य माणसाच.
हम्म.
आलं लक्षात?
हम्म.
आणि ती काय होतंय म्हणजे सरकारची इच्छा नाही की तुम्ही श्रीमंत व्हावं. त्यांनी काय केलं, बचतीला टॅक्स लावलेला आहे.
हम्म.
आलं लक्षात?
बरोबर आहे. हम्म.
कर्जाला टॅक्स नाही लावलेला. तुम्ही कर्जबाजारी व्हा त्यांचं म्हणणं, तुम्ही कर्ज काढा.
<laughs>
आला लक्षात मुद्दा? सरकार किंवा तुमचे समजा समाज, तुम्ही कसं म्हणले बाबा एवढे लोक श्रीमंत नाहीत, हा सगळ्या नव्याण्णव टक्के लोकांची समस्या मांडायला आलो मी तुम्हाला.
हम्म. हम्म.
एक टक्के लोकांनी काय केलेलंय, स्वतःला कर्जबाजारी दाखवलेलं आहे एकदम, किंवा माझ्याकडं माझ्याकडं शंभर कोटी आहेत पण माझ्याकडं नव्याण्णव कोटीचं कर्ज आहे आणि एक कोटीच फक्त माझे आहे, तर मग एक कोटीचे ते आपलं एक लाख रुपये टॅक्स भरून मोकळे होते.
हम्म. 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 हम्म.
त्यात बी चॅरिटी वगैरे करते, समाजसेवा वगैरे दाखवून आणि ते त्यात <laughs> गोळा करते ते पैसे. आलं लक्षात?
हा ना.
सर्वसामान्य माणसाच्या उत्पन्नामधलं जवळपास बारा टक्के महिन्याला जाते. तुम्ही खरेदी केली समजा तीनशे रुपये त्यांनी कमवले, एक उदाहरण घ्या, त्यांनी पतीचा पुडा आणला तीस रुपयाचा, त्या दहा रुपये सरकारला गेले, पाच रुपये सरकारला गेले, अडीच रुपये सरकारला गेले.
हम्म. हम्म. हम्म.
असं करत करत प्रत्येक त्यांनी खरेदी केलं, विक्री केलं, काही झालं ते एकूण पैशाने चालत राहते असं.
हम्म. आता काही लोकांनी जे सहकारी बँकेत गुंतवले ते बरेच अडचणीत यायला लागले ना.
मग ते ते तर म्हणजे सहकारी बँक वगैरे काय होतंय, सहकारी बँकेत गुंतवा म्हणतच नाही मी, तुम्ही नॅशनलाइज बँक
तुम्ही नाही म्हणत, पण ते त्या मधल्या काळात झालं ना बऱ्याच जणांसोबत.
मग आता ते कसं होतंय, म्हणजे प्रत्येक जण तुम्हाला गरीब करण्यासाठी आपल्याला ना, तुमच्याच गावातला कोणतरी असतो, हे आपल्या बँकेत टाकरे पैसे, आपली बँक आहे, आपली बँक आहे. सावकार जे होते का त्यांनीच काय केलं, निधी अर्बन वगैरे वगैरे करत करत एक थोडे छोटे छोटे लायसन काढले आणि त्यांची आपली दोन टक्क्यांनी सावकारकी चालू झाली लिगल.
हम्म. हम्म.
जे पहिलं कसं म्हणायचं तुझ्याकडे कुठे सावकारकीचं लायसन, असं सावकारकीचं लायसन आता मिळत नाही, ते बंद झाली बऱ्या प्रमाणात.
हम्म. हम्म.
मग निधीचे मिळतात ना, मग निधी काढा, त्याला लिगल स्वरूप दिलं त्यांनी एक वेगळ्या प्रकारचं.
हम्म. हा हा.
तुम्हाला तुमच्याकडे जादा पैसे तर माझ्याकडे द्या, आणि तुमच्याकडे नसले तर माझ्याकडून व्याजाने पैसे घ्या,
बरोबर आहे.
असं. तर त्याचं ते गेम शोच कसा आहे त्याच्यामध्ये की बुवा आपण काय करतो तर रॅट रेस, रॅट रेस म्हणजे काय, उंदीर हा पळत राहतो, रोज उठलं की सकाळी त्याला ते कंटिन्यू खुटरुटू खुटरुटू करावं लागतं अन्नासाठी कायम. तसं माणूस काय करतो, सकाळी उठतो, रोजगाराला जातो, संध्याकाळी येतो, सगळे खर्च येतो, परत दुसऱ्या दिवशी जातो.
हम्म.
मग असं तर आपण पैशासाठी काम नाही केलं पाहिजे.
ते- ते गोल्डची बा- बातमी ऐकली का? भाव पडणार आहे जणू पंचावन्न हजार साठ हजार पर्यंत.
काय? ती बातम्या हे मार्केट सरकार किंवा ह्या कंपन्या
नाही नाही, आंत- आंतरराष्ट्रीय न्यूज आहे ना.
ठीक आहे ना, ते मुद्दा म्हणजे कसं असतं, तेजी मंदी हा मार्केटचा प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे समजा आता मी पुस्तक वाचतोय ना कोणतं, retired young and retired rich, त्यांनी त्यात सांगितलं काय बाबा समुद्र आहे, समुद्राच्या लाटा येत राहते, समजा प्रवाह आहे, त्या लाटेच्या विरोधात तुम्ही जाऊ शकत नाहीत.
हम्म. हम्म.
किती पोहलेत तुम्ही, अं, म्हणजे पुरा महापुरामध्ये उलट पोहू शकतात का तुम्ही, जिकडे महापूर आहे तिकडे.
हम्म.
मग त्यांचं म्हणणं किंवा तुम्ही प्रवाहासोबत मार्केट सोबत चालायला शिका.
हम्म.
मार्केटमध्ये सोनं वाढलं ना तर त्यावेळेस तुम्ही मोडा, कमी झालं की घ्या असं.
हम्म.
मग तुमच्याकडे मोडायला बी सोनं पाहिजे, घ्यायला बी पैसे पाहिजे, अल्टी पलटी.
हम्म.
तुम्हाला ते चेंजेस तुम्ही कसे म्हणले महागाई वाढणारी वाढाली, तुमचे ते इन्व्हेस्टमेंट सगळ्या सर्वांगीण पाहिजे, किंवा तुमची सोन्यात पाहिजे, प्लॉट मध्ये पाहिजे, बँकेत बचत पाहिजे वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
ते काय होतंय, त्यांनी काय करते, एक बँकेत बचत केलं की तुमचं महागाई वाढाली, ते रुपये करीनच ना, तसं नाही ते. समजा तुमच्याकडे पाच कोटी रुपये तर पाच लाख रुपये एफडी पाहिजे, तर पाच लाखात सोनं पाहिजे, पन्नास लाखात प्लॉट पाहिजे, पन्नास लाखात घर बांधा किरायाचं उत्पन्न पाहिजे, पाच एक लाखात शेअर पाहिजे, असं ते सर्वांगीण बचतीवाल्यांसाठी ते ते आपल्या गोरगरिबांसाठी नाही.
हम्म.
तुम्ही एफडी करू नका.
बरोबर आहे.
अर्धवट ज्ञान आपण घेतो आणि ते ते काय होते, ती बातमी आपल्याला फसवलं जातं.
हम्म.
फसव्या बातम्या लोक म्हणजे टाकून देतात त्यामध्ये.
हम्म.
म्हणजे काय करतात लोक, गुमराह करतात. तुम्हाला थोडंच ज्ञान द्यायचं इतकुसच, अर्धवट ज्ञान मिळाल्यामुळे काय होतंय म्हणजे आता मी त्या दिवशी वाचलं की बुवा एक क्रेडिट कार्ड म्हणजे काय माहिती का, की एखाद्या दारुड्या माणसाकडे पूर्ण भरलेली बंदूक देणं.
बर बरोबर आहे. हम्म. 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 हम्म.
मग ते काय करणार, त्याच्या गोळ्या झाडणं कोणाला मारेन ना, तर मग क्रेडिट कार्ड त्याच्याकडे दिलं की ते नुसता खरेदी शॉपिंगच करील.
हा हा हा.
त्याला तीस हजार रुपये पगार आणि त्यांनी.
हम्म. हम्म.